मुदस्सर कुरेशी सोलापूर व धाराशीव जिल्ह्यातून 2 वर्षाकरता तडीपार. मुदस्सर कादिर कुरेशी, वयवर्ष 21, राहणार घर नंबर 844, कुरेशी गल्ली, दक्षिण कसबा साखरपेठ, सोलापूर याच्या विरुद्ध सन 2013 ते 2024 या कालावधीमध्ये गैरकायद्याची मंडळी जमा करणे, दंगा करणे, जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे, सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करणे, सरकारी नोकरांची कामात अडथळा निर्माण करणे, अवैधरित्या गोवंशीय जनावरांची वाहतूक करणे यांसारखे गुन्हे दाखल असल्याने त्याच्या विरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 56(1) अ ब अन्वयीचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने श्री विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांनी कारवाई करून मुदस्सर कादिर कुरेशी, वयवर्ष 31, राहणार घर नंबर 844, कुरेशी गल्ली, दक्षिण कसबा साखरपेठ, सोलापूर यास ताब्यात घेत जिल्हा व धाराशिव येथून 2 वर्षाकरता दिनांक 3 एप्रिल 2024 पासून तडीपार केले. त्यास तडीपार केल्यानंतर इंदापूर, पुणे येथे सोडण्यात आलंय.